चला, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा लेक्चरमध्ये. सो ज्या ठिकाणी आपण जे आहे ते चालू घडामोडी कव्हर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तो माझ्यामध्ये कितव्या क्रमांकाचा आहे हो? तो जो व्हिडिओ आहे तो जवळपास एक सोळाव्या क्रमांकाचा आहे, जिथं आपण एक चालू घडामोडी एक वन लाईनर आजच्या टर्ममध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सो सगळ्यांनी व्हिडिओला लाईक वगैरे करून ठेवा आणि जी सिरीज आहे ती आपण या ठिकाणी कंटिन्यू करूयात. चला, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, हे आजचं जे सेशन आहे ते एक महत्त्वाच्या महत्त्वाच्या वन लाईनवर आधारित आहे. त्यामुळे फक्त म्हणजे तुम्ही आत्ता बघा किंवा नंतर केव्हाही बघा, ते तुम्हाला उपयोगी पडणार आहे. चला, वेळ न सु घालवता सरळ सरळ सुरू करतो जे काही महत्त्वाचे प्रश्न वगैरे असतील ते. चला, हां, जॉईन वगैरे होऊ द्या, नो प्रॉब्लेम, होणारे होतील. सो जे आहे ते सरळ मी चालू करेन. इथं काय म्हटलं तर पाहून घ्या, थोडं वरच्या साईडला. ओके, काय म्हटलं की साहित्यातील नोबेल पारितोषिक दोन हजार चोवीसचा जो काही आहे तो कोणाला मिळाला? तर हा जो साहित्यिक पुरस्कार आहे तो हान कॉंग यांना मिळालेला आहे. ओके, चला, आणि सर्वात महत्त्वाचं काय, हे फक्त हे आहेत one liner. I C C दोन हजार चोवीस जे महिला टी ट्वेंटी विश्वचषक झालेलं आहे ते कोणत्या देशानं जिंकलं? तर न्यूझीलंडनं जिंकलेलं आहे. अठ्ठ्याण्णवे कोण आहेत? तारा भवाळकर. ओके, त्यानंतर परत बघा की एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बुरखा आहे ते थोडं हे करा, बुरखा बंदी. ओके, बुरखा बंदी लागू करण्याची घोषणा कोणत्या देशात करण्यात आलेली आहे? तर ही जी आहे ती स्वित्झर्लंडमध्ये या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. ओके, चला परत पुढं काय म्हटलं की जागतिक मृदा परिषद जो काही आहे दोन हजार चोवीसची ती कुठं आयोजित करण्यात आली? नवी दिल्लीला. त्यानंतर बालविवाह मुक्त भारत अभियान योजना कोणी सुरू केली? तर ती केली अन्नपूर्णा देवी यांनी. ओके, आणि अजून एक महत्त्वाचं, हे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कल्पना नसेल की ॲक्च्युली जे आहे ते यूट्यूबचे जे काही लेक्चर्स आपण अपलोड केलेत ना, तर त्या लेक्चर्सचे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मॅसेज वगैरे किंवा त्यांना नोट्स हव्या होत्या. तर महत्त्वाचं म्हणजे काय, या नोट्स माझ्याकडे उपलब्ध आहेत, ज्यांना कुणाला हवे असतील मला कॉन्टॅक्ट करा. सगळ्यांना महत्त्वाचं जे लेक्चर्स वगैरे आहेत ते या ठिकाणी आहेत. तर पाहून घ्या, हे जे आहेत ते जवळपास किती आहेत एक सांगायला गेलं तर जे काही लेक्चर्स आपले झालेत ना त्या सगळ्या लेक्चर्सच्या नोट्स आहेत, जे की उत्तरं या ठिकाणी हायलाईट केलेलं आहे. सो ज्यांना कोणाला हवे असतील सो मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सगळ्यात महत्त्वाचं शहात्तर हा माझा नंबर आहे, शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव. ओके, नंबरवर एस एम एस करा, तुम्हाला मिळून जातील. चला असो, परत पुढं काय म्हटलं की बालविवाह मुक्त जो अभियान योजना आहे ती कोणी सुरू केलं?
हे अन्नपूर्णा देवी यांनी. त्यासोबत इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळालेला आहे? तर ते व्यक्ती आहेत मिशे मिशेल बॅचलेट नाव त्यांचं आहे. परत टाईम मॅगझिन जी की अमेरिकेमध्ये काढली जाते, एक प्रसिद्ध महत्त्वाचं गाजलेलं नवाजलेलं साप्ताहिक म्हणा, तर ते जे आहे ते दोन हजार चोवीसचे पर्सन ऑफ the year म्हणून कोणाला देण्यात आलं? तर ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांना किंवा हे ठरलेले आहेत. परत पुढे बघा, मिस चाम इंडिया किताब कोणाला मिळाला? तर शिवांग देसाई यांना मिळालेला आहे. परत कोणत्या राज्याचा सांस्कृतिक हस्तकला वारसा घरचोळा नावाचा जो काही होता ना, घरचोळा हे आहे, जी I tag मिळालेला आहे, तर ते गुजरातमधले. तुम्हाला इम्पॉर्टंट सांगितलं की जे काही जी I tag आपल्या भारतामध्ये मिळालेले आहेत त्या सगळे जी I tag जे आहेत ते दोन हजार चोवीसचे म्हणतोय, नवीन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, ते तुम्ही शंभर टक्के पाठ करून जा. तुम्हाला सांगतोय, जे महत्त्वाचे असतील तेच कव्हर करणार आहे. तशा तर चालू घडामोडीच्या खूप साऱ्या पी डी एफ आहेत, परंतु महत्त्वाचं जे आहे ते फक्त कव्हर करून घ्या. चला असो. परत पुढं काय म्हटलं की हिंदी साहित्यासाठी जो काही काय म्हटलं की हिंदी साहित्यासाठी साहित्य अकादमी पुरस्कार जो आहे तो कोणाला मिळालेला आहे, किंवा हिंदी साहित्याचा जो अकादमी साहित्य पुरस्कार आहे तो गगन गिल यांना मिळालेला आहे. आणि विधान परिषदेचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर शिंदे, माझ्या मते यांचं एक परिपूर्ण नाव आहे, वीरा शिंदे का राम शिंदे आहे, एक मिनटं, हां यांचं नाव राम शिंदे आहे ना. सो थोडं क्लिअर करून घ्या. त्यानंतर पुढं काय म्हटलं की माउंट एव्हरेस्ट चढणारी सर्वात वृद्ध महिला कोण ठरली, जिंकणारी वगैरे ज्योती रात्रे. त्यासोबत ऑस्कर आहे, ते ऑस्कर दोन हजार चोवीसचा जो काही पुरस्कार आहे तो कोणत्या चित्रपटाला मिळाला? तर ओपनहायमर नावाचा जो काही चित्रपट होता ना, त्या चित्रपटाला हा जो आहे तो पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात असू द्या, ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत ते तुम्ही शंभर टक्के पाठ करा. उठलं सुटलं कोणतंही वाचत बसू नका, तुम्हाला सांगतोय वेळ अगदी कमी आहे. जे महत्त्वाचं आहे तेच सोडवा. तुम्हाला वारंवार का सांगतोय आणि माझं लाईव्ह वगैरे का मी दुपारी वगैरे का घेत नाही आहे, कारण का जी के जी एसचा जो काही पोर्शन आहे तो ऑलमोस्ट एक नाईंटी पर्सेंट कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जवळपास माझ्या मते जे काही सरळ सेवेला उपयुक्त असे माझ्या मते जी के जी एसचे सगळे लेक्चर्स आपण अपलोड केलेले आहेत. सो ते सगळे लेक्चर पाहून घ्या. जर टाईम नसेल तर काय करा, सिम्पली माझ्याकडे लेक्चरच्या सगळ्या पी डी एफ आहेत, लाईव्हच्या नाही आहेत, जे ऑफलाईन लेक्चर वगैरे टाकल्यात ना त्या सगळ्या लेक्चर्सच्या पी डी एफ त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, तुम्हाला सांगतोय. सो ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा, त्या वेळेमध्ये तुमच्या सगळ्या कव्हर होऊन जातील. सगळ्यात महत्त्वाचं, ओके, आलं लक्षात? तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि अजून एक महत्त्वाचं, जो काही शिल्लक वेळ आहे ना त्याच्यामध्ये फक्त मित्रांनो T C S P Y Q सोडवा रे, बाकी काही करू नका. इकडलं तिकडलं वाचण्यात काहीच अर्थ नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय T C S P Y Q सोडवा, कुठूनही घ्या, तुम्हाला वाटेल तिथून. पेपर्स वगैरे टेलिग्रामला उपलब्ध नसतील तर डाउनलोड करून घ्या, किंवा माझ्याकडे प्रत्येक विषयाच्या बाराशे बाराशे पी वाय क्यू आहेत बरं. त्याच्यामध्ये मराठी ग्रामरचा सर्वात मेन पोर्शन म्हणजे परिच्छेद आहे. तुम्हाला सगळं येतं, परंतु परिच्छेद तुम्ही किती मिनिटात हँडल करता हे कळणं फार गरजेचं आहे. सो ज्यांना कुणाला व्यवस्थित वाटत असेल सोडवणं ते सोडवा, नसतील प्रश्न मला कॉन्टॅक्ट करून मिळून घ्या, त्यांची एक स्पेसिफिक कॉस्ट आहे. असो, परत पुढं काय म्हटलं की सत्तावीसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सव कुठे भरण्यात आला? तर नाशिक या ठिकाणी भरण्यात आलेलं आहे. वन लाईनर आहेत. परत फिट इंडिया चळवळीचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? तर ते नरेंद्र कुमार यादव हे ठरलेले आहेत किंवा हे आहेत. आलं लक्षात? परत पुढे बघा, मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला? तर हे विक्टोरिया या देशाच्या वगैरे आहेत. सो हे जे आहे ते जवळपास कजर थेईलिंग नावाची जी महिला आहे तिनं जिंकलेलं आहे. परत भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस किती जणांना मिळालेला आहे? तर भारतरत्न जो काही आहे तो जवळपास पाच जणांना मिळालेला आहे. आणि आत्तापर्यंत किती आहेत? माझ्या मते त्रेपन्न आहेत. थोडं काही याच्यामध्ये कन्फ्युजन असेल तर कमेंट करा, किंवा कन्फर्मेशन नसेल तर. त्याच्यामध्ये पाच जण कोण कोण आहेत? चौधरी चरण सिंग हे पहिले व्यक्ती आहेत, त्यानंतर एम एस स्वामीनाथन हे दुसरे, लालकृष्ण अडवाणी तिसरे, कर्पुरी ठाकूर आणि पी व्ही नरसिंहराव हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे काय मुख्यमंत्री होते, लक्षात असू द्या, C M of Maharashtra. Okay, असो. परत अजून यांच्याबद्दल जी काही इन्फॉर्मेशन आहे ती काढून घ्या. परत काय म्हटलं की भारतीय सैन्यात पहिली महिला सुभेदार बनणारी पहिली महिला कोण आहे? तुम्हाला खूपदा म्हटलोय, जे काही पहिली महिला वगैरे आहे ते शंभर टक्के लक्षात ठेवा म्हणून. त्यानंतर भारतातलं सर्वात मोठं ग्रीन हायड्रोजन उत्पादन केंद्र कोणत्या राज्यात उभारलं गेलं? तर ते झालं आंध्र प्रदेशमध्ये उभारण्यात आलेलं आहे. ओके. परत जगातील पहिलं ओम आकाराचं मंदिर राजस्थानमध्ये पाली या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे किंवा उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्यासोबत खेलो इंडिया युथ गेम्स कुठे आयोजित करण्यात आलं? तमिळनाडू. आणि अजून एक महत्त्वाचं, याच्यामध्ये सर्वात जास्त पदके जे आहेत ते महाराष्ट्रानं जिंकली, जवळपास एकशे अठ्ठावन्न आहेत वाटतं. ओके, चला परत पुढं काय म्हटलं की कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिलं डार्क स्काय पार्क बनलेलं आहे? तर ते म्हणजे पेंच. पेंच व्याघ्र प्रकल्प जे काही महाराष्ट्रातलं आहे ते पहिलं जे आहे ते काय डार्क स्काय पार्क या ठिकाणी बनलेलं आहे. आता तुमचा या ठिकाणी काय सहभाग नोंदवावा तुम्ही या ठिकाणी, भारतातले किती व्याघ्र प्रकल्प आहेत, नेमकं महाराष्ट्रामध्ये किती आहेत, सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे हे तुम्ही शोधून काढा. असो, परत पुढं काय म्हटलं की दोन हजार चो चोवीस महिला बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप जी काही झाली त्याच्यामध्ये कोण जिंकलं, तर भारतानं या ठिकाणी जिंकलेलं आहे. याचा आपण इन डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे तो टाकलेला आहे. सो जो काही व्हिडिओ आहे तो शोधून काढा. परत काय म्हटलं की लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे, तर जे काही इंडेक्स काढले जातात ना, प्रत्येक देशाकडून वेगवेगळे इंडेक्स काढले जातात. जसं सी पी आय इंडेक्स झालं, परत पॉल्युशन वगैरे ते इंडेक्स वगैरे झालं, ते सगळ्यांना माहीत असेल. ते सगळे इंडेक्स कोण काढतात, कुठून काढतात आणि त्याच्यामध्ये भारताचं नेमकं दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये कितवा क्रमांक आहे हे शंभर टक्के शोधून काढा. तर याच्यामध्ये जवळपास अडतीसावा क्रमांक आहे. आणि राहिला प्रश्न, आपण सी पी आयचं पाहिलं होतं, ओके, शहाण्णवा क्रमांक आहे दोन हजार चोवीसमध्ये, तेवीसमध्ये I guess त्र्याण्णव आहे. ओके, त्याच्यामध्ये वेगवेगळं आहे. सो ते व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. सिंगापूरचा पहिला क्रमांक या इंडेक्समध्ये लागतो. ओके, चला परत पुढे काय म्हटलं की आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत, तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवाफ सलाम जे आहेत ते सलीम का सलाम आहे वाटतं, हां. सो ते आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष या ठिकाणी आहेत. परत शाश्वत विकास निर्देशांक हे सुद्धा इंडेक्स आहे, त्याच्यामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे, तर याच्यामध्ये तेविसावा क्रमांक या ठिकाणी आहे. परत मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली, ती झाली राजस्थानमध्ये. आणि परत खेलो इंडिया युथ गेम्समध्ये आत्ता सांगितलं महाराष्ट्र एकशे अठ्ठावन्न क पदके वगैरे. आणि राहिला प्रश्न मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचा किताब जो आहे तो कोणी जिंकला, तो जिंकला क्रिस्टिना पिझकोवा. ओके, परत कोणत्या राज्यात स्टेट स्किल युनिव्हर्सिटीचं नाव बदलून रतन टाटा केलं गेलं, महाराष्ट्रामध्ये. आणि त्यानंतर बघा, भारतातली पहिली नाईट सफारी पार्क कोणत्या राज्यात विकसित करण्यात आलं, ते म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये. आलं लक्षात? सो जेवढे काही विद्यार्थी पाहत असतील, पुढं पाहतील, त्यांना सांगतोय जेवढे दिवस उरले त्याच्यामध्ये T C S P Y Q सोडवा, कुठूनही घ्या, बुक भेटतील बुक घ्या, पी डी एफ भेटतील पी डी एफ घ्या, वेळ लावून सोडवा. सगळ्यात मेन म्हणजे वेळेचं जे काही आयोजन नियोजन आहे ते तुम्ही व्यवस्थित करा. तुम्हाला सांगतोय, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नॉलेज खूप सारं असतं, परंतु वेळेच्या अभावी त्यांचा पेपर राहून जातो, कमी मार्क त्यांना भेटतात आणि तेच अपयशाचं कारण ठरतं. सो सगळ्यात महत्त्वाचं वेळेचं नियोजन हे पी वाय क्यू सोडूनच कळ मिळेल तुम्हाला. ओके, हवे असल्यास कॉन्टॅक्ट करा, नंबर आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये.
भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? तर निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू यांची आहे. काही अपडेट वगैरे झालं समजा तर कळवा, नो प्रॉब्लेम. आंतरराष्ट्रीय बुकर प्राईज दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? तर जेनी एरपेनबॅक यांना मिळालेला आहे. कॅरॉस या कादंबरी, कादंबरीचं नाव आहे बरं ते, ओके, कादंबरी आहे ती. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या. परत काय म्हटलं की सोळाव्या ब्रिक्स परिषदेचं आयोजन कोणत्या देशात केलं? रशियाचं केलेलं आहे. आणि या सोळाव्या ब्रिक्स परिषदेमध्ये जवळपास एक चार देश नवीन आलेले आहेत. त्याच्यामध्ये इजिप्त आहे, इथिओपिया आहे आणि इराण आहे. चौथा कोणता आहे? एक वेळा नक्की काय करा, कमेंट करा. सो तुमच्यासाठी सोडतोय मी प्रश्न. सो जे आहे ते उत्तर व्यवस्थितरित्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला परत पुढं काय म्हटलं की महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे असा हा प्रश्न आहे. तर पद्मभूषण जो काही पुरस्कार आहे तो किती सहा जणांना मिळाला. त्याच्यामध्ये अश्विन बालचंद्र मेहता हे प्रथम आहेत. म्हणजे हे वेगवेगळ्या साहित्यामध्ये कोणाला मिळाला, कोणाला औषध क्षेत्रामध्ये मिळालेला आहे. सो वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळे व्यक्ती आहेत. त्यानंतर होमरसजी कामा हे दुसरे आहेत. दत्तात्रय अंबादास उर्फ राजदत्त त्यांना म्हणतात. राम नाईक, कुंदन व्यास आणि प्यारेलाल शर्मा ही सहा व्यक्ती आहेत ज्यांना पद्मभूषण पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. आलं लक्षात? सो एक वेळा नजर टाका, जे काही महाराष्ट्रातील पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे त्यांचे महत्त्वाचे क्षेत्र वगैरे कोणते आहेत आणि महाराष्ट्रातील हे सहा जे व्यक्ती आहेत यांचे क्षेत्र कोणते आहेत हे एक वेळा काय करा, पाहून घ्या. आलं लक्षात? परत पुढे बघा, विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून विधानसभा म्हणतोय आपण, विधान परिषद पाहिले. विधानसभेचे आता सध्याला पाहायला गेलं तर कोण आहेत? राहुल नार्वेकर आहेत ना. ओके. परत बघा की अध्यक्ष म्हणून हंगामी अध्यक्ष म्हणतोय कोणाची नियुक्ती केली गेली तर ते जे आहे ते कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली होती आहे वगैरे. त्यानंतर अंतराळ संस्थेने तिसरा कोपर्निकस हे कोणते आहे थोडं ॲड करा. कोणत्या अंतराळ संस्थेनं तिसरा कोपर्निकस सेंटिनेल एक उपग्रह प्रक्षेपित केला तर ते म्हणजे नासानं या ठिकाणी केलेलं आहे. ओके. परत काय म्हटलं की हवामानबद्दल कामगिरीचं निर्देशांकात भारताचा कितवा क्रमांक आहे? दहावा. तुम्हाला मी काय म्हणतोय, प्रत्येक इंडेक्स प्रत्येक इंडेक्स शंभर टक्के याचं जे काही आहे ते तुम्ही काय करा, आज रात्री तुमच्यासाठी एक होमवर्क असेल, एक तास याला द्या, याच्यामधले जे काही भारताचा क्रमांक पहिला आणि जे काही असतील ते सगळं करून घ्या. त्यानंतर महाकुंभ मेळ्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या दरम्यान भाविकांना मदत करण्यासाठी पुरविण्यासाठी केलेल्या रोबोटचं किंवा त्याला काय म्हणतात चॅटबोट हे असं होतं. हां, चॅटबोटचं नाव काय होतं? तर ते कुंभ सहाय्यक त्याचं काय होतं नाव या ठिकाणी होतं. आलं लक्षात? ओके, चला. Dalai Lama secret of happiness नावाचं पुस्तक दिनेश शाहरा किंवा डॉक्टर दिनेश शाहरा यांनी लिहिलेलं आहे. आणि भारताने नौदल भारतीय नौदलाने कोणत्या राज्यात संपर्क चार पॉईंट शून्य नावाचा काय उपक्रम सुरू केला? ते म्हणजे आपलं महाराष्ट्र. आणि भारत सिंगापूर द्विपक्षीय सराव अग्नि वॉरियर आहे ते दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं? हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये. आणि पाण्याच्या टंचाईमुळे कोणत्या देशात आणीबाणी जाहीर केली? तर इक्वेडोर या देशामध्ये. आणि सतराव्या ब्रिक्स समिट जे आहे ते कुठं आयोजित केलं? ब्राझीलमध्ये. आणि एशिया आर्म रेसलिंगमध्ये दोन हजार चोवीसच्या पदतालिकेमध्ये प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे हो? तर तो म्हणजे कझाकिस्तान. त्यानंतर मराठी भा भाषेचा किती, मराठी भाषेसहित म्हणतोय, किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाने निर्णय या ठिकाणी घेतला? तर पाच भाषा आहेत, त्याच्यामध्ये बघा मराठी, बंगाली, प्राकृत आणि पाली आणि आसामी या पाच भाषांना जो आहे तो केंद्रीय मंत्रिमंडळाने काय अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. आणि सर्वात महत्त्वाचं, लाईव्ह का आलोय की व्हिडिओ अपलोड करण्यासाठी खूप वेळ जात होता. सो जे काही लाईव्ह आपण घेतलं आहे ना ते सरळ तुमच्यापर्यंत मिळालेलं असेल लवकर. आणि जे अदर वेळ तुम्हाला भेटतो त्याच्यामध्ये अदर अभ्यास तुम्ही करून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, टी सी एसचे पी वाय क्यू ज्यांना हवे असतील कॉन्टॅक्ट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रश्नपत्रिका ज्यांना हव्या असतील त्यांनीसुद्धा संपर्क करा. माझ्याकडे संभाव्य प्रश्नपत्रिका आहेत. ओके, हा माझा नंबर आहे. आणि अजून काही डाऊट वगैरे असतील तर कळवा, आहे मी या ठिकाणी. चला, धन्यवाद. चालेल, लाईव्हच चालू द्या. हो मान्य आहे, बट ॲक्च्युली कसं आहे, चला काही डाऊट आहेत का? चालेल, माझ्या मते झालं आहे. इथंच थांबतो मी आजच्याला, कारण का आज थोडं पहिलं सेशन होतं, हे आपण कंटिन्यू करूया. त्याच्यामध्ये अजून जवळपास एक शंभर दोनशे दोनशे वन लाईनर मी दररोज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. ओके, काय म्हटलं, हे कोण आहेत? कांबळी सर, मॅसेज करून पण रिप्लाय नाही देत तुम्ही. केव्हा केलता आणि कशाबद्दल केलता थोडं कळवा. एक विद्यार्थी नाही आहे, खूप सारे आहेत. ओके चालेल, नो प्रॉब्लेम. ओके, धन्यवाद. बाकी भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब वगैरे करून ठेवा आणि जे काही लेक्चर्स वगैरे झालेले आहेत ते सगळं पाहून घ्या व्यवस्थितरित्या. चला, भेटेन मी तुम्हाला परत दुसऱ्या लेक्चरमध्ये. Thank you.